पवारांच्या खुर्चीजवळ प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख असलेली चिठ्ठी इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सापडलेली आहे. त्यामुळे अजेंड्यावरती वंचितही आहे का हा प्रश्न या निमित्तानं चर्चेत आला आहे. वंचितच्या इंडियातील समावेशासाठी ठाकरे हे आग्रही पाहायला मिळत आहेत आणि अशात ही चिठ्ठी सापडलेली आहे आणि या चिठ्ठीवरनं आता चर्चा सुरू झालेली आहे. पवारांच्या खुर्चीजवळ प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख असलेली चिठ्ठी ही इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये Vanchit सुद्धा आघाडीवर चर्चेवरती आहे का, अजेंड्यावरती आहे का हा प्रश्न या निमित्तानं चर्चेत आला आहे. वंचितच्या इंडियातील समावेशासाठी Uddhav Thackreay हे सुरुवातीपासूनच आग्रही आहेत. या क्षणाची मोठी राजकीय घडामोड आपण बघतोय. पवारांच्या खुर्चीजवळ प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख असलेली चिठ्ठी सापडली आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये अजेंड्यावरती Vanchit सुद्धा आहे का हा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. वंचितच्या इंडियातील समावेशासाठी Uddhav Thackreay, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही सुरुवातीपासूनच आपल्याला आग्रही पाहायला मिळते. इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होते आणि या बैठकीमध्ये आपल्याला या चिठ्ठीच्या निमित्तानं पुन्हा एकदा वंचितच्या भोवती चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पवारांच्या खुर्चीजवळ प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख असलेली चिठ्ठी आहे आणि इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये त्यामुळे Vanchit सुद्धा अजेंड्यावरती आहे का हा प्रश्न या निमित्तानं चर्चेत आलेला आहे. वंचितच्या इंडियातील समावेशासाठी Uddhav Thackreay हे सुरुवातीपासूनच आग्रही आहेत. आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. पुढारी न्यूजचे national news editor Prasanna Joshi या क्षणाला आपल्या सोबत आहेत. प्रसन्न, काय अधिकची माहिती मिळते?
गुरु, आपण आता इंडिया आघाडीची बैठक ज्या सभागृहात झाली अशोका हॉटेलमधल्या तिथे आहोत. इथेच थोड्या वेळापूर्वी ही बैठक झाली होती. इकडे मागे बघू शकतो आपण इंडिया आघाडीचं प्रचंड मोठं बॅनर सुद्धा आहे आणि इथे जिथे मी आता उभा आहे तिथेच इथे सोनिया गांधी आणि Sharad Pawar हे बसले होते आणि बाकीचे सगळे लीडर बसले होते आणि तिथेच आम्हाला ही चिठ्ठी जी मी आता तुम्हाला लाईव्ह दाखवतोय ह्या चिठ्ठीचे चार आम्हाला मिळाले आणि जसं आपण बघितलं याच्यावरती स्पष्टपणे Prakash Ambedkar असं इंग्लिश आणि मराठीत लिहिलेलं आहे आणि याचे चार तुकडे मिळालेले आहेत.
हम्म हम्म
आता ही चिठ्ठी कुणी लिहिली आणि ही कुणाकडे होती याच्यावर आपण अंदाज बाळगू शकतो. आम्ही एवढं नक्की म्हणू शकतो की चिठ्ठी आम्हाला शरद पवारांच्या चेअरच्या जवळ मिळालेली आहे. ही चिठ्ठी शरद पवारांनी लिहिली होती का, ती सोनिया गांधींसमोर देण्यात आली होती का किंवा काय, याची पुष्टी आपण नाही करू शकत. पण शरद पवारांचं नाव, बाळासाहेब आंबेडकरांचं नाव आणखी कोण देऊ शकतं इकडे? Uddhav Thackreay, कारण उद्धव ठाकरेंचं नाव जाहीरपणे प्रकाश आंबेडकरांनी बातमीत घेतलेलं आहे की ते माझं नाव सुचवणार आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांशी संबंधित इकडे किती जण होती? चार माणसं, Uddhav Thackreay, संजय राऊत, सुप्रिया सुळे, Sharad Pawar.
हम्म
आणि याच्यामध्ये जे नाव चिठ्ठी देऊ शकतात, इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्या सोनिया गांधी आहेत.
हम्म.
प्रमुख एक कोणी जर का व्यक्ती देऊ शकत असेल तर एक तर Sharad Pawar असतील नाही Uddhav Thackreay. आणि आता चिठ्ठी जर का शरद पवारांच्या इकडे चेअरच्या परिसरात मिळाली असेल तर आपण अंदाज बांधू शकतो. पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यासाठी हँड रायटिंग अनालिसिस वगैरे पण करावं लागेल.
हम्म.
एक मात्र नक्की एक मात्र नक्की प्रकाश आंबेडकरांचं नाव इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये चिठ्ठीद्वारे कोणाला तरी पोहोचवण्यात आलं होतं. अंदाज बांधायला हरकत नाही की ते सोनिया गांधींपर्यंत नेण्यात आलं होतं. आता मुद्दा असा आहे की इंडिया आघाडीचा मध्ये समावेश वंचितचा होणार का, प्रकाश आंबेडकरांचा होणार का? गुरु.
धन्यवाद प्रसन्न या सविस्तर माहितीसाठी.